नमस्कार, Pradnya's Cornerमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणाऱ्या पाणीपुरीची रेसिपी पाहणार आहोत. अगदी स्ट्रीट स्टाईल panipuri घरच्या घरी कशी बनवायची हे आपण पाहणार आहोत. आज पाणीपुरीसाठी लागणारा ragda, त्याच्या चटण्या आणि गोड पाणी आणि चटपटीत असं तिखट पाणी आपण घरच्या घरीच बनवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने. चला तर मग कृतीला सुरुवात करूया. सर्वप्रथम बनवूया तिखट पाणी. तर त्यासाठी इथे मी शंभर ग्रॅम कोथिंबीर आणि पुदिना घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. पाच सहा हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, एक इंच आल्याचे तुकडे घ्यायचे आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे वाटून घेणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तिखट आपल्या आवडीप्रमाणे घाला. मी इथे सहा हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, मिरच्या मोडून घालायच्या आहेत आणि एक इंच आल्याचे तुकडे घातलेले आहेत. आता याच्यामध्ये अर्धा चमचा जिरेपूड घालायची आहे, भाजलेल्या जिऱ्याची पावडर, पाव चमचा काळं मीठ घालायचं आहे, काळे मिरीची पूड घालायची आहे पाव चमचा, चाट मसाला घालायचा आहे पाव ते अर्धा चमचा, हिंग घालायचा आहे पाव चमचा, पाव चमचा मीठ घालायचं आहे, आपलं रेग्युलर मीठ घालायचं आहे, अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबू मोठा आहे म्हणून मी इथे अर्धाच घातलेला आहे, नाहीतर छोटा लिंबू असेल तर पूर्ण एक लिंबाचा रस घाला. आणि एकदम थंडगार पाणी घालायचं आहे अर्धा कप आणि छान वाटून घ्यायचं आपल्याला. हे बघा, एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायची याची. आता हे गाळून घ्यायचं आहे. खाली एक बाउल ठेवायचं आहे, त्याच्यावरती गाळणी ठेवायची आहे आणि हे व्यवस्थित गाळून घ्यायचं आपल्याला. आता हे छान गाळून घेतल्यानंतर याचा जो जाडसर भाग शिल्लक राहतो त्याचीही आपण चटणी बनवू शकतो. त्याच्यामध्ये थोडीशी नायलॉन शेव घालायची आहे, दोन हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत आणि थंडगार पाणी घालून छानपैकी वाटून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा सँडविचसाठी किंवा ढोकळ्यासाठी लागणारी आपण चटणी बनवू शकतो, त्यामुळे हे फेकून द्यायचं नाही, याची चटणी बनवण्यासाठी यूज करायचं आहे. इथे आपला पाणीपुरीच्या तिखट पाण्यासाठी लागणारा बेस तयार झालेला आहे. हे बघा, बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता आपण गोड पाण्यासाठी लागणारी चटणी तयार करायला घेऊया. इथे मी पन्नास ग्रॅम चिंच भिजवत घातलेली, जवळजवळ एखादा तास भिजवून घेतलेली आहे हलक्याशा गरम पाण्यामध्ये. त्याचा पल्प काढून घेतला आहे मी, बिया काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, पाण्यासकट त्याचा पल्प काढून घेतलेला आहे. जे भिजवलेलं पाणी असतं त्याच्यासकट पल्प काढून घ्यायचा आहे. थोडेसे खजूर घेतलेले आहेत मी इथे, दहा बारा खजूर पण एक तास पाण्यामध्ये भिजत घातलेले. हलक्याशा गरम पाण्यात भिजत घालायचे आहेत म्हणजे लवकर भिजतात. त्याचंही आता बिया काढून घ्यायच्या आहेत आणि हे पाणीसुद्धा आपण वाटताना वापरणार आहोत. आता याच्यामध्ये काळं मीठ घालायचं आहे अर्धा चमचा, भाजलेल्या जिऱ्याची पूड घालायची अर्धा चमचा, पाव चमचा आपलं साधंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि सुंठ पावडर घालायची अर्धा चमचा. हे छानपैकी वाटून घ्यायचं आहे. आता गाळून घेऊया. हे व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. हे बघा, म्हणजे छान स्मूथ अशी चटणी तयार होते. हे बघा, जो जाडसर भाग आहे तो काढून टाकायचा आहे.
आता कढई गरम करायची आहे, त्याच्यामध्ये आपण जो हा पल्प तयार करून घेतला आहे तो घालून घ्यायचा आहे. हे बघा, आता याच्यामध्ये अर्धा कप गूळ घालायचा आहे. जवळजवळ पन्नास ग्रॅम गूळ आहे. गूळ कापूनच घालायचा आहे, बारीक काप करून घ्यायचं आहे आणि मग घालायचं आहे, म्हणजे पटकन याच्यामध्ये मेल्ट होतो. गूळ पावडर घातली तरीही चालेल. आता एक मोठा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे, त्याने रंग छान येतो चटणीला. मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान उकळून घ्यायचं आहे आपल्याला, पाच ते सात मिनटं आपण हे छानपैकी उकळून घेणार आहोत. म्हणजे गूळ आणि मिरची पावडर याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स होते आणि चटणीला रंगही छान येतो. हे बघा, खूप जास्त आटवायची नाही आहे चटणी आपल्याला, थंड झाल्यानंतर अजून घट्ट होते. आता गॅस बंद करायचं. इथे आपली चटणी रेडी झालेली आहे. ही चटणी फ्रीजमध्ये छान दोन महिने टिकून राहते, त्यामुळे फ्रीजमध्ये पण बनवून ठेवू शकता. मस्त समोसा आणि कचोरीवर सर्व करू शकता. आता आपण बनवूया पाणीपुरीसाठी लागणारा ragda. इथे मी दोन उकडलेले बटाटे मॅश करून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये उकडलेले सफेद वाटाणे घालायचे आहेत किंवा काळे चणे पण घालू शकता. थोडीशी कापलेली कोथिंबीर घालायची आहे. अगदी दोन चमचे बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. एक ते दोन बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे. भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालायची आहे पाव चमचा. पाव चमचा चाट मसाला घालायचा आहे. थोडंसं काळं मीठ घालायचं आहे, अगदी पाव चमचा, आणि पाव चमचा साधं मीठ घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हा इन्स्टंट ragda आहे panipuri बनवण्यासाठी. जो आपण Shev Puri किंवा रगडापुरी बनवण्यासाठी जो ragda बनवतो त्याची रेसिपी मी ऑलरेडी चॅनलवर अपलोड केलेली आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे आपण चेक करू शकता. आता आपण तिखट पाणी बनवायला घेऊया. तर इथे मी जो आपण बेस तयार करून घेतला आहे तिखट पाण्याचा, त्यातला अर्ध पाणी मी यूज करणार आहे. आता याच्यामध्ये दोन कप पाणी घालून घ्यायचं आहे, थंडगार पाणी घालायचं आहे. मी बर्फ घालत नाही आहे इथे. दोन कप अगदी थंड असं पाणी घातलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, खूप जास्त पातळ पण करायचं नाही आहे. थोडंसं मीठ घालून घेते. पाणी घातलं आहे त्यामुळे थोडंसं मीठ घालायचं आहे चवीनुसार. आणि एक चमचा जी आपण गोड चटणी करून ठेवली आहे चिंचेची, ती घालून घ्यायची आहे. एक मोठा चमचा घालायची आहे. मिक्स करायचं आहे, त्याने टेस्ट अजून छान येते. वेगळी अशी साखर घालायची गरज लागत नाही याच्यामध्ये. आपल्याला जर अजून आंबटपणा हवा असेल तर थोडासा लिंबाचा रस घालू शकता, मला इथे गरज वाटत नाही आहे. अगदी एखादा चमचा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, पाव चमचा चिली फ्लेक्स घालायचा आहे आणि खारी बुंदी घालून घ्यायची आहे. मी इथे मसाला बुंदी घातली आहे, खारी बुंदी किंवा मसाला बुंदी घालून घ्या. आणि एक मोठा चमचा पाणीपुरीचा मसाला घालायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपलं पाणीपुरीसाठी लागणारं चटपटीत असं तिखट पाणी रेडी झालेलं आहे.
छान थंडगारच पाणी सर्व करायचं आहे, मस्त लागतं. आपल्याला हवं असेल तर याच्यामध्ये थोडेसं आईस क्यूब पण घालू शकता. आता आपण बनवूयात पाणीपुरीसाठी लागणारं गोड पाणी. जी आपण चटणी तयार करून घेतली आहे त्यातली मी अर्धी यूज करणार आहे. अर्धी चटणी अशीच फ्रीजमध्ये आपण स्टोअर करू शकता. तर अर्धी चटणी मी इथे काढून घेते त्याच्यातली. आता याच्यामध्ये दोन कप पाणी घालायचं आहे, थंडगार पाणी घालायचं आहे, एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. आपण याच्यामध्ये पाणी घालतो त्याच्यामुळे मीठ याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे, अगदी थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. टेस्ट करायचं आहे आणि मग मीठ घालून घ्यायचं आहे. थोडेसे चिली फ्लेक्स घालते, चव अजून छान लागते. आणि खारी बुंदी घालून घ्यायची आहे किंवा मसाला बुंदी घालायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. इथे आपलं गोड पाणीसुद्धा रेडी झालेलं आहे. आता panipuri सर्व करायची. इथे पाणीपुरीसाठी लागणाऱ्या पुऱ्या थोड्याशा तोडून घ्यायच्या आहेत. हे बघा, हलक्या हाताने असे तोडून घ्यायचे, त्याच्यामध्ये ragda भरायचा आहे. आवडीनुसार गोड किंवा तिखट पाण्यामध्ये डीप करायची आणि मस्त एन्जॉय करायची. तर माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा. नक्की ह्या पद्धतीने panipuri बनवून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये मला आपले रिप्लाय नक्की कळवा. याचप्रमाणे मी अजूनही चाटच्या रेसिपी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, जसे की Shev Puri, Matki bhel, Oli bhel यांच्या रेसिपीसुद्धा चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तेथे आपण चेक करू शकता. आणि ह्या पद्धतीने नक्की panipuri बनवून पहा, आपल्याला नक्की आवडेल. आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.